आट्याची पुरी बनवण्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण पाहूया. एक 2 मिनिट होल्ड करा. तर आता आपण पुरी बनवायला घेऊया. त्यासाठी आपल्याला लागणार आहे आलं. तर मी आलं बारीक कापून घेतलंय. त्यासाठी आपल्याला लागणार आहे कोथिंबीर. तर कोथिंबीर आपण घेऊन घालूया पिठामध्ये. त्यानंतर आपण याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकतोय. आता आपल्याला यामध्ये हिरवी मिरची थोडंसं वाटून घालायची आहे. तर मी मिक्सरला थोडीशी जाडसर वाटून घेते. मी आज याच्यामध्ये लसूण घालणार नाहीये, कारण आज आहे श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार आणि मला लसूण नाही घालायचं आहे, कारण श्रावणाचा सोमवार सोडताना माझ्या मुलीचं 16 सोमवारचं व्रत चालू आहे, त्याच्यामुळे कांदा आणि लसूणचं खायचं नाही, म्हणून आज आठवणीने मी लसूण घालणार नाही. गेल्या वेळेस चुकून माझ्याकडून डाळीमध्ये लसूण गेला होता. तर मी अद्रक आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेते. जाडसर पेस्ट करायची आपल्याला मस्त. आता आपण अशी जाडसर चवीपुरती मस्त पेस्ट करून घेतली, ती टाकून घेतली. तिखट आहे पण आपल्याला ही तिखटच पुरी करायची आहे. आता यामध्ये आपल्याला धनापूड घालायची आहे. तर मी 1 चमचा धनापूड घालून घेतले. त्यानंतर 1 चमचा आपल्याला हळद घालायची आहे. आता मी यामध्ये 1 चमचा हळद घातली. चवीपुरतं मीठ घालायचंय. आता मी मीठ घालून घेते यामध्ये. तर चवीपुरतं मीठही घातलं आपण. आणि आता हे सगळं मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचंय. तर पाहू शकता, तुम्हाला दिसत असेल मक्याचा आट्याचा रंग असा मस्त पिवळा आहे. आणि आता आपण पीठ मळून घेऊया.
भरपूर जण लाईव्ह आले, प्लीज कमेंट करा, छान छान कमेंट करा. तर आता मस्त हे मक्याचं पीठ मी मिक्स करून घेतलंय आणि आता पाणी घालून आपण याला मळून घ्यायचंय. याच्यात आपल्याला सफेद तीळ घालायचे, आपण तेही घालून घेऊया. हे पीठ थोडंसं जाडसर असतं, त्यामुळे आपल्याला पीठ मळताना थोडी चांगली मेहनत घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही जितकं चांगलं हे पीठ मळताल तेवढं तुमची पुरी सॉफ्ट बनेल. तर आता मी छान मिक्स करून घेतलंय सगळं. फार सुंदर रंग आलाय, बघू शकता. पीठ मळून झालं का तुम्हाला एकदा दाखवते व्यवस्थित. अजून थोडंसं पाणी आपण याच्यात घालूया. तुम्ही याच्यामध्ये कस्तुरी मेथी वापरू शकता. आज सोमवारचा उपवास सोडायचा आहे, त्यामुळे ही स्पेशल डिश बनतीये. आणि मस्त असं जोर लावून हे पीठ मळायचंय. मी तुम्हाला पीठ दाखवते एकदा. तर या पद्धतीचा छान असं थालीपीठचं पीठ आपण मळतो त्याप्रमाणे याचा रंग आलाय. आणि आता ह्याला आपल्याला चांगलं मळून घ्यायचंय. तर मी पीठ मळून घेते. आपल्याला चांगलं एकजीव करायचंय हे. आज सोमवार आहे, प्रत्येकाकडे वेगवेगळ्या छान छान रेसिपी बनल्या जातात. तर मी म्हटलं आपण रोज तीच भाजी वगैरे असती, चपाती असती, डाळ राईस असतो. तर आज मक्याच्या पिठाची पुरी बनवायचं आहे तिखट, आणि तीही बिगर लसूण आणि कांदा घालता, कांदा न घालता बनवायची आहे. कारण जे श्रावणी सोमवार करतात किंवा जे 16 सोमवारचं व्रत करतात त्यांना कांदा आणि लसूण उपवास सोडायला चालत नाही. म्हणून आपण जे सोमवारचं जेवण बनवतो त्यामध्ये कांदा आणि लसूण वापरू नका.
ज्याचा उपवास नाही त्याच्यासाठी तुम्ही वेगळं बनवलं तरी काहीच हरकत नाही. तर आता छान पीठ मळून झाले, त्याला आपण 4-5 मिनिटं मस्त रेस्ट करायला ठेवूया. म्हणजे एकदा छान भिजलं ना की आपली पुरी मस्त होईल एकदम. आणि ही पुरी 2-3 दिवस अशी छान तुम्ही ठेवूनही खाऊ शकता. खूप वेगळी लागते, कारण आपण नेहमी मैद्याच्या पुऱ्या बनवतो, गव्हाच्या बनवतो किंवा लाल भोपळ्याच्याही पाहिल्यात, पण मक्याच्या पुऱ्या सहसा कोणी करत नाही, म्हणून मी ही रेसिपी आज घेतली आहे. आणि एक वेगळी आहे, चवदार आहे. आमच्या नगर भागाकडे मका खाल्ली जात नाही, आमच्याकडे बाजरी, ज्वारी किंवा गव्हाचं असतं जास्त प्रमाण. तर मक्याची आज स्पेशल आपण रेसिपी आणली आहे. आणि हे पीठ तुम्ही जितकं असं जोर लावून छान मळून घेताना तेवढं चांगले याची पुरी बनेल. म्हणून थोडंसं आपल्याला पीठ मळताना याची छान मेहनत घ्यायची आहे. मीठ मिरचीचे प्रमाण बरोबर घालून घ्या, म्हणजे आपली पुरी टेस्टी होईल. तुमच्याकडे कस्तुरी मेथी नसेल तर तुम्ही ओली मेथी जी आहे आपली मेथीची भाजी, तीही बारीक चिरून घातली तरी चालेल. आणि नाही भेटली तर मग भरपूर प्रमाणात कोथिंबीर घाला, त्यांनी ही पुरी खूप छान होते. पीठ तर मळून झाले, आपण आता कढई तोपर्यंत गरम करायला ठेवूया. एकदम चिकनाई नसते जास्त या पिठाला, हे तुम्हाला तोडून पण दाखवते, एकदम सॉफ्ट असते ना, जास्त चिकनाई नसते याला. कमेंट करा, लाईक करा प्लीज, सगळ्यांनी कमेंट करा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. तुमच्याकडे मक्याची पुरी बनते का? आणि जे लाईव्ह येतात त्यांनी प्लीज लाईक करा. तुमच्या लाईकनी आणि तुमच्या कमेंटनी मला थोडंसं मोटिवेशन भेटतं. सो प्लीज आल्यावर लाईक करत जा. तर आता मी पिठाचं खाली ठेवते. आता आपण थोड्या वेळ पीठ 5 मिनिटं फक्त पीठ मुरून देऊया, म्हणजे आपली एकदम छान पद्धतीने पुरी लाटली जाईल.
दुपारची वेळ थोडी रिलॅक्स आहे, त्यामुळे दुपारच्या वेळेस करायला घेतले मी. मस्त मऊ करून घेतले मी. अर्धा किलो मध्ये आपला एवढा गोळा मळून झालाय अर्धा किलो पिठामध्ये. आता थोड्या वेळाला रेस्ट करायला ठेवते मी. तोपर्यंत हात धुवून आपण कढई ठेवूया. किचन थोडा छोटा आहे. त्यासाठी आपण मस्त स्टीलची कढई घेऊया. गॅस पेटवते मी. कढई गरम झाली का आपण तेल घालून घेऊया.
तेल गरम करायला घातले. थोडंसं तळलेलं तेल आहे, ते घालून घेतलं. आता एक एक करून पुरी लाटून घेऊया. तेल तापेपर्यंत आपण खाली पुऱ्या लाटून घेऊया. आपली पुरी हे करू नये म्हणून मी थोडंसं प्लास्टिकवरच लाटून घेते, म्हणजे चिकटणार नाही खाली ती. छोट्या छोट्याच लाटून घ्या. पुरी मी लाटून घेतली आहे. आता आपण तळून घेऊया. तेलही तापले, मी तुम्हाला दाखवते पुरी लाटलेली. खरं तर मानेचा त्रास होतोय, तब्येत बरी नाही, पण जेवण तर बनवायचंच असतं आणि खूप दिवस झाले लाईव्ह पण आले नव्हते, म्हणून मग विचार केला लाईव्ह पण येऊया, गप्पाही मारूया आणि छान रेसिपी दाखवूया एक, म्हणून मग खास लाईव्ह आलेली आहे.
तेल तापले, पुरी टम्म फुगली. मी फोन समोर ठेवलेला आहे आणि माझा गॅस थोडासा खाली आहे, त्यामुळे कदाचित तुम्हाला कढई दिसत नाही, मला माहिती आहे, पण मी तुम्हाला पुरी वरती करून दाखवते. अशी छान लाल होईपर्यंत आपल्याला ही पुरी तळून घ्यायची मस्त. एक वेगळी अशी क्रिस्पी पुरी होते ही, छान टेस्टलाही खूप छान लागते. तर वेगळं असं कधीतरी करून पहा. आपल्याला आपल्या नेहमीच्या जेवणाची सवय झालेली असते, त्यामुळे कधी कधी आपल्याला वेगळं आवडतं आणि कधी कधी नाही आवडत. पण आपण ट्राय केल्याशिवाय आपल्याला चव कळत नाही कोणत्या गोष्टीची. मैं मक्का के आटे की पूरी बना रही हूँ. बहुत अच्छा लगा आपने कमेंट किया. मैं लाइव आने के बाद फर्स्ट कमेंट आया आपका, बहुत अच्छा लगा मुझे. ऐसा ही कमेंट करो, सपोर्ट करो अच्छे से. तर आपल्याला दोन्ही बाजूनी लाल होईपर्यंत अशी छान पुरी भाजून घ्यायची. खूप मस्त भाजली बघा, एकदम लाल रंग आलाय, अशी गोल आणि एकदम बघा वाजते पुरी अशी छान. म्हणजे ही पुरी अशी अतिशय कुरकुरीत होते. तर आपण तिला व्यवस्थित निथळून घ्यायचंय आणि आता चाळणीवर घालून घेऊया. मी थोडीशी थंड झाली की तुम्हाला हातावरही घेऊन दाखवते. आता मी दुसरी पुरी सोडली आहे. मी एकीकडे पुरी लाटते आणि एकीकडे पुरी तळते. आपण जास्त पुऱ्या टाकत नाही, कारण पुरीची साईज मोठी ठेवली आहे. एका वेळेस एक पुरी तळून घेते आणि याचं पीठ जास्त चिवट नाहीये. ही पुरी तुम्ही अशीही खाऊ शकता, छान भाजी बरोबरही खाऊ शकता. मक्याची रोटी खातात बहुतेक जण. प्रत्येक भागाकडे वेगवेगळ्या भाकरी खाल्ल्या जातात. आमच्या भागाकडे ज्वारी आणि बाजरीची भाकर असते, तर बऱ्याच ठिकाणी मक्याची भाकरी केली जाते आणि खूप टेस्टी लागते ती, रेग्युलर खाल्ली जाते त्यांच्याकडे. मस्त कडक कुरकुरीत झालेली तुम्हाला दाखवते मी, खरंच खूपच छान झाली आहे. हे पाहू शकता तुम्ही, त्याचं कलर आणि कोटिंग खूप मस्त वाटते, असं छान पाहायलाही खूप सुंदर वाटते ती. तर आज खास उपवासासाठी ही रेसिपी बनवली मी.
सुनीता ताई, खरंच छान वाटलं. असं सपोर्ट करत जा, छान व्हिडिओला कमेंट करत जा, लाईक करत जा. एक यूट्यूबनी हाईपचं नवीन बटन दिलंय, तेही तुम्ही जर आम्हाला दिलं तर व्हिडिओ व्हायरल व्हायला आम्हाला मदत होते थोडीशी. त्याच्यामुळे हाईपचं बटन लिहून पॉइंटही देत जा व्हिडिओला. तर हे बघा, अशा पद्धतीने मी हव्या त्या आकाराच्या पुऱ्या लाटून घेतल्यात आणि त्या तेलामध्ये फ्राय करून घेते. अगदी हे पीठ आहे ना, थालीपीठाचं आपण पीठ मळतो ना त्याप्रमाणे आपल्याला मळल्यानंतर जाणवतं, कारण जशी गव्हाच्या पिठाला चिकनाई असते तशी या पुरीला चिकनाई नाहीये, त्यामुळे कदाचित तिचा क्रिस्पीपणा जास्त आहे. अगदी आपण थालीपीठाला थापतो ना त्याप्रमाणे थापून केली तरी पीठ खूप छान होते. तर आता मी जसे जसे होईल तसे तसे तळायला टाकते. तेल छान तापलंय. वा, मस्त एकदम टम्म फुगली पुरी, पाहू शकता. आणि फार सुंदर रंग आलाय तिचा आणि टेस्टही फार छान लागते, कुरकुरीत लागतात या पुऱ्या. पाहूनच एवढे सुंदर वाटतायत त्या. मी थोडंसं खाली पीठ लावून मगच ही पुरी लाटते, कारण ती चिपकली जाते लगेच, म्हणून थोडीशी काळजी घ्या आणि पुरी लाटताना शक्यतो खाली एक प्लॅस्टिकचा कागद वापरा, जेणेकरून तुमची पुरी खाली पोलपटावर चिकटली जाणार नाही. तेल चांगलं निथळून घ्या. आतमध्ये तेल जातं जर पुरी हे झाली तर. तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे आपल्याला.
अपने को जितना चाहिए उतना ही गोला बनाने का है और ये पूरी अपने को बेलने की है, नहीं तो हाथ से भी करेंगे तो भी ये आराम से हो जाती है. जैसा आपण कोंबडी वडे करतो त्याप्रमाणे तुम्ही थापून घेतलं तरीही चालेल. याला तुम्ही मक्याच्या पिठाची पुरी किंवा मक्याच्या पिठाचे वडे असेही नाव देऊ शकता, कारण हे दिसायला अगदी वड्यांप्रमाणे झाले, तुम्ही पाहू शकता. खूप मस्त झालेत एकदम. छान रेसिपी आहे. आपण फक्त फटाफट बनवायचे आणि तळायला टाकायचे. आलटी पलटी करून पुऱ्या तळायच्या. जर तुमचं सोमवारचं व्रत वगैरे नसेल तर तुम्ही याच्यामध्ये लसूणही घालू शकता. आम्हाला नाही खायचं म्हणून मी लसूण वापरला नाहीये. अद्रक आणि हिरव्या मिरचीची जेव्हा आपण पेस्ट करतो त्यावेळेस तुम्ही लसूणही घालू शकता. पाहू शकता. तेल व्यवस्थित निथळून घ्या. तुम्हाला मी पुऱ्या कशा झाल्या त्याही दाखवते. आता मी न लाटता डायरेक्ट थापून घेत आहे, कारण थापूनही त्या पटकन होतात. वरती लक्ष ठेवा, वरची पुरी आपली जळाली नाही पाहिजे. तुम्ही अगदी हातावरही असं करू शकता. का?
गॅस मधून मधून मीडियम करा, कारण मग फार एकदम मोठ्या गॅसवरती पुऱ्या व्यवस्थित आपण भाजणार नाही तुमच्या. छोट्या छोट्या केल्या तर एका वेळेस कढईत मस्त 3 पुऱ्या बसतात आणि मोठी केली तर एकच पुरी व्यवस्थित तळून होते. मस्त टम्म फुगल्यात पुऱ्या, पाहू शकता तुम्ही. तेल छान निथळून घ्या. मस्त कडक वाजते पुरी, बघू शकता तुम्ही. तर या पद्धतीने मी पुऱ्या केल्यात, पाहू शकता तुम्ही किती छान रंग आलाय आणि खूप सुंदर पुऱ्या झाल्या त्या. तर इथेच मी माझा लाईव्ह संपवते. ज्यांनी लाईव्ह येऊन मला छान कमेंट केली, त्यानंतर माझी रेसिपी पाहिली, तर खूप खूप धन्यवाद. Thank you.